आम्ही 10 एकर शेती करतो. या 10 एकर क्षेत्रामध्ये सर्वात जास्त कांदा हे आमचं प्रमुख पीक. त्यानंतर कांदा सोडला तर आम्ही भाजीपाल्याकडे वळतो. मग भाजीपाल्यामध्ये कोबी असेल, टमाटे असेल, याच्यात कोबीचं पीक या पट्ट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर येतं. शेतीला एवढं मोठ्या प्रमाणावर वाईट दिवस आलेले आहेत, त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे रासायनिक खतांचा बेसुमार वापर. आणि हे रासायनिक खतं वापरल्यामुळे जमिनीची पोत ही खालावली गेलेली आहे. सुरुवातीला ज्या वेळेला आमचे वडील शेती करायचे त्यावेळेला एकरामध्ये 7-7, 8-8 ट्रॉली कांदा पीक निघत होतं. म्हणजे साधारण एकरामध्ये 250 ते 275 क्विंटल कांदा निघत होता. आज तोच कांदा जर पाहिला तर 200 क्विंटल सुद्धा निघत नाही. याचं कारण म्हणजे कुठेतरी खतांचं कुठेतरी गणित आपण जुळवाजुळव बरोबर झाली नसेल. मग ही शेती परवडेल कशी हो? मग ही शेती परवडण्यासाठी कुठेतरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर किंवा कुठेतरी चांगले मार्गदर्शन आपल्याला हवं आहे. त्याच माध्यमातून BT गोरे सरांचा आम्ही 2-4 वेळ व्हिडिओ बघितले, त्यांचे काम बघितलं आणि त्यानुसार त्यांच्या पद्धत वापरायची असं ठरवलं. मागच्या हिशोबानं तर पाहिलं तर वल्लोपार्जित शेती असताना ज्या वेळेला जे ॲव्हरेज होतं ते या मागच्या 5 वर्षापासून अजिबातच मिळत नाही. तर मागच्या 4-5 वर्षापासून जे उत्पन्न घटलं होतं तर या वर्षी जर कांद्याचं पाहिलं तर तापमान लवकर वाढल्यामुळं आणि मध्येच वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणावर बदल झाले. तर ज्या ठिकाणी मक्याचं पीक लावलेलं होतं त्या ठिकाणी आम्ही BT गोरे सरांचं तंत्रज्ञान बघून अवेना न्यूट्रामिक्स हे वापरलं आणि ते पाण्याला प्रत्येक पाण्याला त्याची स्लरी बनवून 10-15 दिवस भिजत टाकून त्या स्लरीद्वारे ते पाण्याने दिलं. तर मक्याच्या जागेवर ज्या ठिकाणी आम्ही कांदा केला त्या ठिकाणी खरोखरच कांद्याला ॲव्हरेज हे चांगल्या प्रकारे मिळालं. कोबी या ठिकाणी आहे ना, कोबी या ठिकाणी तुम्ही कुठलंही तंत्रज्ञान वापरा तिथं फार मोठ्या प्रमाणावर कांदा हे कमी निघतं. पण तरी देखील या वर्षी या ठिकाणी जी 4.5 एकरामध्ये कोबी होती त्या ठिकाणी आपण अवेनाचा प्रयोग केला. प्रत्येक पाण्यामध्ये अवेना दिलं. अवेना दिल्यामुळं त्या ठिकाणी देखील कांद्याची जवळजवळ दर वर्षाच्या प्रमाणामध्ये 1-1.5 ट्रॅक्टरची सुधारणा एकरामध्ये झाली. आता ते काय झालं, पहिल्यांदाच ते प्रॉडक्ट आपण दिलेलं आहे. जर माझ्या माहितीनुसार ते प्रॉडक्ट जर वारंवार दिलं, 2-4 वर्ष सलग वापरलं तर 100% जमिनीची पोत सुधारण्यामध्ये मदत होईल. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कांद्याची क्वालिटी, जी क्वालिटी कांद्याला दरवर्षाला येते त्याच्यापेक्षा या वर्षी कांद्याच्या क्वालिटीमध्ये नक्कीच बदल आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कांद्याला हे आवेना दिल्यामुळं मुळांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे. आता यापुढे आवेना आम्ही आता कोबी पिकाला वापरणार आहोत, पुढच्याही वर्षी कांद्याला वापरणार आहोत. जे 1-2 वर्षामध्ये वापरल्यानंतर त्याचा सर्वोत्तम रिझल्ट आपल्याला समजणारच आहे. तर महत्त्वाचा मुद्दा राहिला खर्चाचा हिशोब. रासायनिक खतांच्या वाढत्या किमती आणि त्याच्यामध्ये आपण वॉटर सोल्युबल जे मागणी खतं वापरतो. आता मायक्रोन्यूटन, आता अवेना न्यूट्रिएंट्समध्ये मायक्रोन्यूटन आहेत. हे मायक्रोन्यूटन्स आणि बाजारातील बाकीच्या मायक्रोन्यूटनच्या किमतींची तफावत फार मोठ्या प्रमाणावर आहे. हे 13 रुपये पर लिटरने आपल्या शेतामध्ये तयार होऊन आपल्याला हे स्लरीसाठी सोडायला मिळतं. फक्त 13 रुपये लिटर याचा खर्च आहे. आणि बाकीच्या मायक्रोन्यूटनचा पाहिला तर याच्या 4 पटावर खर्च जातो. मग खर्च आपल्याला जर उत्पन्न कमी आहे, आपलं जर उत्पन्न 1 लाखाचं आहे तर मग का खर्च आपण 1.25 लाख करायचा? त्या ठिकाणी आपण 50,000 खर्च करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला शेती परवडेल ना. महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळं अवेना वापरल्यामुळं खर्चाची फार मोठ्या प्रमाणावर बचत होती. यावर्षी आम्ही फक्त सुपला घेतला, 1-2 बॅग सुपला टाकला, त्याच्यामध्ये सल्फर टाकून घेतलं आणि फक्त अवेना वापरलं. अवेना वापरल्यामुळं काय झालं, 13 रुपये पर लिटरमध्ये ती स्लरी आली, प्रत्येक पाण्याला दिली गेली. 5,000 रुपयामध्ये जवळजवळ 3-4 एकर क्षेत्राचं काम झालं. म्हणजे खर्चाची बचत झाली आणि उत्पन्नही 10-20% वाढलं. मग खर्च आणि आपला नफा तोटा, म्हणजे शेतीला योग्य असं प्रॉडक्ट मिळालं असं मला वाटतं. आणि सर्व घटकांकडे जाण्याची गरज नाही, याच्यामध्ये सर्व संतुलित घटक असल्यामुळं हे पिकाला पोषक असं असल्यामुळं बाकीच्या घटक न वापरता हे शेतकऱ्याचा मित्र म्हणून वापरायलाही काही अडचण नाही. आपलं जी शेत जमीन आहे ही थोडी रस्त्यालगत आहे. रस्त्यालगत असल्यामुळं काय होतं, बऱ्याचशा वेळेला कोबी लावली किंवा कांदे लावले तर चांगल्या प्रकारचं पीक आलं तर शेतकरी विचारतात की याला काय प्रॉडक्ट वापरलं. पण या ठिकाणी या कंपनीचं प्रॉडक्ट एक स्वस्तमध्ये एक चांगलं प्रॉडक्ट वाटलं म्हणून या कंपनीला आपण स्वतःहून मुलाखत दिलेली आहे आणि या मुलाखतीचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हावा, कारण आपण जी प्रमाणे शेती करतो आपल्या शेतीमध्ये जो आपल्याला फायदा झाला तोच प्रत्येक शेतकऱ्याला व्हावा, हाच यामागे फक्त दृष्टिकोन आहे. बाकी कुठलाही दृष्टिकोन नसून प्रत्येकाने अवेना वापरलं तर शेतीला 100% चांगलंच राहील एवढंच सांगतो.